त्यातली त्यात मला बाबाजी म्हणे, अरे तू एक पांजरवाडीचा पोरगा कुठे आहे रे? <laughs> कारण माझे दोन ड्रेस होते.
बरोबर, म्हणजे आपलं गाव पांजरवाडी होतं बाबा.
आणि हो, पांजरवाडी. आणि अशा बरेचसे लोक बसलेले सगळे लोक, आणि त्या सगळ्या लोकांमध्ये म्हणे, अरे तो पांजरवाडीचा पोरगा कुठे, त्याला बोला, त्याला एक कापड द्यायचंय म्हणे. मला एवढा आनंद झाला काय बस, म्हणलं जनार्दन स्वामी माझे हेच आई आणि हेच बाप माझे.
बरोबर.
आणि असा एक आनंद तो त्यावेळेस त्यांच्या त्या शब्दातून झाला.
जय जनार्दन मंडळी. तर कोपरगाव आश्रमाचे म्हणजेच जनार्दन बाबा स्वामी मौनगिरी महाराज आश्रमाचे महंत मठाधिपती आज आपल्यासोबत रमेशगिरी महाराज आहे. तर अनेक काळ बाबा जनार्दन स्वामींबरोबर राहिलेले आहेत. तर आज आपण बाबांशी चर्चा करणार आहोत की बाबांचा आणि जनार्दन स्वामी बाबांचा जो प्रसंग आहे, म्हणजेच बाबांचा त्यांच्याकडनं येणं कसं झालं, त्याबद्दल आपण बाबांशी बोलणार आहोत. तर काय सांगाल बाबा त्याबद्दल?
राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांना मी लहानपणी शाळेत सहावीला असताना वेरूळला माझं पहिलं दर्शन झालं. दर्शन झालं तर 3 दिवस आम्ही वेरूळला असताना माझ्या एक पायाला जखम झालेली होती आणि गावातील 5-6 माणसं तिथं नुकताच सिद्धेश्वर महादेव मंदिराच्या भूमिपूजन होऊन तिथं मंदिर बांधण्याचा प्रोग्राम सुरू करणार होते. तर तिथे एक चिंचेचं झाड होतं, ते खंदायचं काम चालू होतं. तर त्या 3 दिवसामध्ये आम्ही वेरूळला गेलो. त्यावेळेस माझ्या पायाला जखम होती, ती जखम माझी 2 दिवसात भरून आली. मी म्हणलं काय बाबाचा काय महिमाच आहे. आणि माझी आपोआप काही न करता गोळ्या औषध किंवा मलम काही न लावता जखम भरून गेली. ह्या बाबामध्ये काहीतरी मोठं सामर्थ्य आहे. आणि असं 2-3 दिवस त्या ठिकाणी राहिलो आणि बाबाजीचं दर्शन त्यावेळेस 6वीला असताना झालं. त्यानंतर 7वीला पुढे शाळेत गेल्यानंतर एकदा त्यांचं दर्शन झालं. नंतर 8वीला असताना एकदा अंदरसूलला त्यांचं दर्शन झालं. आणि असं त्या 3 दर्शनाच्या माध्यमातून जातेगावच्या डोंगरावर आमचे 2 नंबरचे बंधू त्यांनी अनुष्ठान केलं होतं 1965 66च्या 64-65च्या दरम्यान. आणि त्यावेळेस आमचे बंधू अनुष्ठान करून आल्यानंतर आणि आमच्या घरामध्ये मुळातच दत्त आणि नवनाथांची कानिफनाथाची परंपरागत भक्ती होती.
आमचे आई वडील आणि दत्त नवनाथाना आणि पंढरपूरचीही वारी करत असायचे. अशा त्या अनुषंगाने त्या ठिकाणी आणि अनुष्ठान केल्यानंतर आमच्या घरामध्ये जनार्दन स्वामीचा एक परंपरा सुरू झाली. आम्ही लहान असताना मग घरामध्ये बाबाजींची आरती, शंकराची आरती, गणपतीची आरती घरामध्ये रोज करत असायचो संध्याकाळी. परंतु काही कालांतराने मला शारीरिक त्रास व्हायला लागला. तो शारीरिक त्रास मला झाल्यानंतर मी 4-5 वर्षे त्या असं 4-5 वर्षांनी असे तसे 14 वर्ष शारीरिक त्रासाचे काढले. त्याच अंतर्गत मला फार त्रास व्हायला लागला. आईने वडील 1969-70च्या दरम्यान वारले होते आणि घरची परिस्थिती ही घरी 6 बैल, 20-25 शेळ्या, 7-8 गाई, आम्ही 5 जण भाऊ आणि 2 जण शेतीची कामं करायची, 2 जण आणि कॉन्ट्रॅक्ट बाहेर असे कामं घ्यायचे. आणि माझ्याकडे ड्युटी आली शेळ्या गाई वळण्याचं. आणि ती ते शेळ्या गाई वळत असताना मला तो शारीरिक त्रास आणि त्या त्रासामध्ये एकदा सद्गुरू जनार्दन स्वामी माझ्या स्वप्नात आले आणि स्वप्नात आले आणि सांगितलं, जसं स्वप्नामध्ये ते एक यज्ञकुंडाजवळ जनार्दन स्वामी बसलेले, त्याच्या शेजारी बाबाजींच्या शेजारी पलीकडून मी बसलेलो आणि माझ्या शेजारी माझे आमचे सगळ्यात मोठे बंधू ते शेजारी बसलेले. असे स्वप्नात मला ते दिसले आणि माझ्या अंगात असा संचार आला. संचार आला तर जनार्दन स्वामी त्या स्वप्नामध्ये यज्ञकुंडाजवळ बसले असताना हॅट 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 घ्याव हॅट घ्याव असे 3 शब्द उच्चारले आणि माझ्या त्या अंगातलं गेलं. दुसरं पुन्हा संचार आला आणि संचार आल्यानंतर स्वप्नातली ही घटना आहे. जनार्दन स्वामी म्हणाले, आता पहिला जो संचार आला होता तो बाहेरला प्रकार आहे, आता हा दुसरा जो संचार आला हा कानिफनाथाचा संचार आहे.
बर बर
आणि असं म्हणल्यानंतर ते स्वप्न पडलं. आईला आम्ही काही सांगितलं नाही, पडलं स्वप्न, पडलं स्वप्न. त्यावेळचं काही ज्ञान ध्यान काय याचं काही आणि नव्हतं.
बरोबर.
त्याच्यानंतर काही कालांतराने मला ते दुखतच राहिलं, कारण बाबाजी म्हणलेच होते की एक बाहेरला प्रकार आहे आणि कानिफनाथाचाही संचार आहे. त्याच्याकडे आम्ही फार मला काही त्याच्यात समजत नव्हतं, आईलाही सांगितलं नाही. आणि नंतर पुन्हा मी ते दुखतच राहिला, त्रास होत राहिला. पुन्हा एकदा मी फार दुःखाला त्रासून गेलो. आणि तेव्हा मी आमच्या घरातच मुळातच तशी नाथभक्ती, दत्तभक्ती, नाथभक्ती, वारकरी संप्रदायाचा वारसा आमचे 2 बंधू पखवाज वाजत होते.
आम्ही भजन म्हणायचो लहानपणी, आपलं हे तोडकं मोडकं, आणि अशी ती घरामध्ये ती धार्मिक वारसा होताच. त्या अनुषंगाने आणि ह्या दुखण्याकडे, दुखण्याला फार दुखणं असं काही पोटदुखीचा त्रास आणि एक बाकीचा किरकोळ कारकोळ असायचा, कामधंदे तर चुकत नव्हते, कामधंदे करून आणि दुखण्याचा त्रास काढायचा. आणि एक दिवस मी मनोमन प्रार्थना केली, भगवंता, एकदा मी गुरुचरित्र वाचलं आणि त्या गुरुचरित्रामध्ये असे काही पहिल्या वेळेस वाचलं, फार संदर्भ काय लागला नाही. आणि ते एक मावस भाऊ भेटले, ते म्हणे अरे तू कधी गुरुचरित्र वाच. आता त्यावेळेस गुरुचरित्र वाचलं, पण मला त्याच्यातलं काही जास्त काही समजलं नाही त्या वाचण्यामध्ये. पण थोडंसं काही समजलं की असं की दत्त भगवंताला भूत भविष्याचं सगळं त्यांना समजत होतं. हा, म्हणून मी एक दिवस फार त्रासून गेलो आणि संध्याकाळी झोपण्याच्या वेळेस दत्ताला, नवनाथांना, कानिफनाथांना प्रार्थना केली की मला ह्या गेल्या अनेक वर्षापासून मी दुःखी आहे आणि मला काहीतरी मार्ग मिळाला तर बरं होईल. माझी इच्छा होती की आळंदीला जावं आणि आळंदीला पखवाज शिकावं, घरात हे भजनाचा वारसा असल्यामुळे, आणि तिथं कीर्तन हे असं शिकावा. आणि असा एक मनामध्ये विचार आला संध्याकाळच्या वेळेस झोपण्याच्या वेळेस. परंतु दुसरा एक त्याला विचार आला, जर जनार्दन स्वामीकडे बरेच लोक जातात आणि तिकडे ह्या आपला आजाराचा त्रास कमी होईल, म्हणून जर जनार्दन स्वामीकडे जर गेलं तर आळंदीपेक्षा मग इकडे गेलं तर चालेल का?
बरोबर.
पण मग हे इकडे जावा का इकडे जावा, म्हणून सर हा द्विधा परिस्थिती झाली संध्याकाळी झोपण्याच्या वेळेस.
बरोबर. दोन प्रश्न होते आपल्या बरोबर.
आणि ती द्विधा मनस्थितीमध्ये सहज आठवलं, म्हणलं जनार्दन स्वामीकडे बरेच लोक जातात, मग तिकडे बी गेलं तर काय हरकत आहे, आमचे बंधूंचं अनुष्ठान केलेलं आहे, ते रोज भस्म लावताय, जनार्दन स्वामीचे माळेच नावचं ते जप करताय, जनार्दन स्वामीचे बरेच काही अनुभव पण सांगताय, आणि मग आपण जर जनार्दन स्वामीकडे गेलो तर चालेल का, कसं करावा?
जप करताय. बरोबर.
मग मी देवाला, दत्ताला, नवनाथाला, कानिफनाथाला प्रार्थना केली की मला योग्य अशी काहीतरी दिशा स्वप्नामध्ये दाखवा.
बरोबर.
आणि असं म्हणत असताना मग म्हटलं जर जनार्दन स्वामी महाराज आता तुम्ही कुठं आहे कुठं नाही, पण मी इथून तुम्हाला हात जोडतो, जर तुमची सेवा माझ्या नशिबामध्ये जर असल तर तुम्ही मला जर दृष्टांत दिला तर मी आळंदीला न जाता मी तुमच्याकडे येईन.
बरोबर. बरोबर.
आणि बरोबर पहा झोपलो संध्याकाळी अशी प्रार्थना करून, आणि मला पहाटे जनार्दन स्वामी स्वप्नात आले. स्वप्नात त्यांची ती पालखी, पालखीत बसलेले जनार्दन स्वामी. तत्पूर्वी फक्त तीनदा त्यांचं दर्शन झालेलं होतं आणि चौथं स्वप्नातलं दर्शन. आणि मी बाबाजींच्या पालखी पुढे बसलेलो आणि बरेचशी 10 लोक, 50-50 लोक असे बसलेले त्यांच्या पालखी पुढे ती प्रवचन करताय. आणि प्रवचन होत होत आला आणि मी उठलो आणि दर्शनाला गेलो. दर्शन झालं आणि लगेच मला जाग आली. आणि जाग आल्यानंतर माझ्या मनानं पक्का निर्णय केला की मी म्हणलो त्याप्रमाणे जनार्दन स्वामी आले की तुमची सेवा माझ्या नशिबात असेल तर मी तुमच्याकडे येतो.
बरोबर. बरोबर. तर बरोबर.
म्हणजे मला दृष्टांत दिला, तर दृष्टांत दिला स्वप्नामध्ये. आणि दुसऱ्या दिवशी आईला हा निर्णय सांगितला, आई मला जनार्दन स्वामीचं दृष्टांत झाला, मला जनार्दन स्वामीकडे जायचं.
बरोबर.
मग म्हणे अरे भाऊ कायमचं नको जाऊ, काही दिवसापुरतं जाय. म्हणलं कायमचं का नको? अरे नाही म्हणे भाऊ, आपण पाटील घराण्यातले, आपल्या घरात पोलीस पाटील की आपण पाटील लोक आहे आणि सोयरे धायरे नाव ठेवतील की पहा वडील वारल्यानंतर हे पोरग गोसाई झालं, साधू झालं, हे आपल्या संस्कृतीमध्ये असं काही बसत नाही.
बरोबर. बरोबर. हां. बस.
सोयरे धायरे बाबा नाव ठेवतील म्हणे. मग म्हणलं जाऊ दे नाव ठेवलं त्याचं काय म्हणलं, पण मला दृष्टांत झालेला आहे आणि तो सत्य झालेला आहे, माझा आता पूर्ण निश्चय झालेला आहे. आणि नाही मग आई काय जाऊ देईना. आई भाऊ जे होते त्यांच्या पुढे आमची बोलण्याची काही हिंमत नव्हती. आणि असा मग एक दोन मग आईने शेवटी सांगितलं, भाऊ थांब, आणि हे जी आपल्या शेतामध्ये ज्वारी आहे ही ज्वारीची सोंगणी होऊ दे, मला दीपोळीच्या आसपास हा दृष्टांत झाला आणि थांब म्हणे, ही ज्वारीची सोंगणी झाली का मग तू 8 दिवस 15 दिवस महिना 2 महिने मग बाबाकडे जाय. मग आईच्या म्हणण्याप्रमाणे मी ज्वारी सोंगणीपर्यंत थांबलो आणि खळ्यामध्ये असा मोठी काय त्याला कात्रा म्हणतात, अशी मोठी वळे लावण्याचं सगळं काम झालं. आईला म्हणलं, आई तू म्हणली त्याप्रमाणे आता ज्वारी सोंगणीपर्यंत थांबलो, 2-3 महिने थांबलो, 3-4 महिने, 3-4 महिने थांबलो असेल आईच्या म्हणण्यानुसार. आणि मग सगळं आता काम झालेलं आहे, मला आता परवानगी दे. मग आईने मला 50 एक रुपये दिले आणि हा त्यावेळेस 50 रुपये दिले आणि मी 2 अंडरपॅन्ट, 2 बनेन आणि 2 शर्ट आणि 1 टावेल घेऊन जनार्दन स्वामीकडे पिशी भरून, ज्यावेळेस जनार्दन स्वामी नगरसूलला त्यांचं प्रवचन होतं.
त्यावेळेच्या काळामध्ये, त्यावेळेस तिथं राहण्याची व्यवस्था.
आम्हाला ती बातमी कळाली. मग मी नगरसुल्ला आणि मला सायकलीवर किंवा मग आता काय आठवत नाही, सायकलीवर किंवा पायीपायी गेलो असेल. तेव्हापासून सद्गुरू जनार्दन स्वामींच्या सेवेशी संलग्नित झालो.
बरोबर.
संलग्नित झाल्यानंतर मग पहिल्यांदा आम्ही टुनकीला गेलो आणि बाबाजीच्या हाताखाली जे काही त्यांची काही जे कामधंदा असेल ते करत असायचो.
बरोबर. बरोबर.
काही काळ वेरूळला राहिलो, काही काळ 3 वर्ष टुनकीला राहिलो. आता वेरूळला आम्ही बरीचशी काही साधू मंडळी होती त्यापैकी आणि आम्ही त्यात होतो. आणि बाबाजींनी त्यावेळेस काही जमिनी घेतल्या होत्या आणि त्याच्यात 7 एकर जमीन घेतली, असे घेतल्यापैकी 7 एकर माझ्या नावावर केली बाबाजींनी, विश्वासू म्हणून.
बरोबर. बरोबर. बाबाजींनी. बरोबर.
आणि मी तर काय फक्त 2-3 महिन्यात बाबाजींनी एक विश्वासाला पात्र करून घेतलं. माझ्या नावावर 7 एकर वेरूळा जी जमीन घेतली ती माझ्या नावावर केली. काही दिवसांनी आम्ही ती ट्रस्टला वर्ग करणार सहाय्य करून दिल्या. आणि त्याच अंतर्गत मी नुकताच गेलो असताना अनेक मला एक प्रसंग आठवतो. 1.5-2 महिन्याच्या दरम्यान तिथं वार्षिक एक शिवपंचायतन यज्ञ होत असायचा आणि त्या यज्ञामध्ये आणि बरेचसे लोक यज्ञपूजाला बसायची, अनुष्ठान व्हायचं. आणि अनुष्ठानाच्या कालावधीत अनुष्ठान हे सगळा कार्यक्रम यज्ञाचा आटपला की बाबाजी काही गोरगरिबांना कपडे द्यायची, काय त्या काय जे असेल ते करायची.
बरोबर. बरोबर. अन्नदान, वस्त्रदान वगैरे बाबा.
हा हा सगळं अन्नदान वस्त्रदान. त्यातली त्यात मला बाबाजी म्हणे, अरे तू एक पांजरवाडीचा पोरगा कुठे आहे रे? <laughs> कारण माझ्या दोन ड्रेस होते.
बरोबर. म्हणजे आपलं गाव पांजरवाडी होतं बाबा.
आणि हो, पांजरवाडी, हा येवला तालुका पांजरवाडी अंदरसुल्ला, ज्या ठिकाणी बाबाजींनी 14-16 वर्षे तपश्चर्या केली ते ठिकाण, तिथून काहीतरी 3 किलोमीटर अंतरावर पांजरवाडी.
बरोबर. तपश्चर्या. 3 किलोमीटर. बरोबर.
आणि अशा बरेचसे लोक बसलेले सगळे लोक, आणि त्या सगळ्या लोकांमध्ये म्हणे, अरे तो पांजरवाडीचा पोरगा कुठे, त्याला बोला, त्याला एक कापड द्यायचंय म्हणे. मला एवढा आनंद झाला काय बस म्हणलं, जनार्दन स्वामी माझे हेच आई आणि हेच बाप माझे.
बरोबर.
आणि असा एक आनंद तो त्यावेळेस त्यांच्या त्या शब्दातून झाला. आणि नंतर कालांतराने मी टुनकीला 3 वर्षे आलो आणि त्या टुनकीलाही सुद्धा 3 वर्षात खूप खूप काही बाबाजींचे अनुभव आणि राहिलेले आता बाकीचे आपण पुढच्या याच्यामध्ये घेऊया.
बरोबर. पुढच्या भागांमध्ये.
जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
जय जनार्दन. तर आज आपण होतो महंत मठाधिपती परमपूज्य रमेशगिरी बाबांसोबत होतो. तर यामध्ये आपण असं पाहिलेलं आहे की बाबांचा आणि जनार्दन बाबांचा प्रसंग म्हणजे त्यांचा योगायोग कसा झाला. तर त्यामध्ये आपल्याला एक गोष्ट निश्चितच प्रमाणे कळालेली होती की ज्याप्रमाणे राष्ट्रसंत श्री जनार्दन स्वामी बाबांना अनेक दृष्टांत महादेवांनी दिलेले होते, त्याचप्रमाणे अनेक काही दृष्टांत जे होते ते बाबा त्यांच्या भक्तांना देऊ लागलेले होते. आणि त्याचपैकी एक आज आपल्यासोबत जनार्दन बाबांचं जे धर्मकार्य आहे ते पुढे नेण्यासाठी, त्यांचा वारसा चालवण्यासाठी आज आपल्यासोबत होते परमपूज्य रमेशगिरी महाराज. तर त्यांच्याकडनं आपण घेतलेले आहोत. अधिक अनेक काही जी माहिती आहे ती आपण बाबांकडनं घेतलेली आहेत. तर आणखी पुढच्या भागात आपण भेटणारच आहोत आणि त्यावरील मग बाबांचे अनेक काही प्रसंग असेल, बाबांचा योगायोग असेल, बाबांचा त्यावेळेचा जो भक्तिमय प्रवास वगैरे अशा अनेक काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण अनेक पुढच्या भागांमध्ये बघणार आहोत. धन्यवाद.